सहकारी साखर कारखान्याची ही 63वी वार्षिक सभा येथे संपन्न होते आहे आणि ही सभा आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं इथे संपन्न केलेली आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस वार्षिक सभा संपन्न करतो त्यावेळेस एक गोष्ट आपण सगळ्यांनी आठवली पाहिजे की मध्यंतरीचा काळ गेला 8-9 वर्षाचा, त्या कालखंडामध्ये सुद्धा जनरल मिटिंग कदाचित होत असतील, त्या कशा असायच्या, कशा व्हायच्या, किती तुम्हाला मांडण्याची संधी त्यामध्ये असायची, बोलण्याची संधी होती का, तुमचे चेअरमन कुठं बसलेले असायचे, व्हाईस चेअरमन कुठं बसले असायचे, MD आपलाच असायचा का दुसरा कोणी असायचा. सहज जरी आढावा तुम्ही घेतला तर एक गोष्ट लक्षात येईल की आता जे काही आहे या 2 वर्षामध्ये, म्हणजे मागच्या गणित हंगामामध्ये आणि या गणित हंगामामध्ये जे काही आहे हे तुमचं आहे, तुमच्या सभासदांचं आहे आणि तुम्ही सर्वजण अधिकारी कर्मचारी तुम्ही हा कारखाना चालवता. विवेक भैया आणि मी आहे तुमच्या मदतीला, भक्कम पाठीशी आहे. पण करायचं काम पहिल्यापासून वाक्य बरं का माझं एक लक्षात ठेवा शिवाजीराव, पहिल्यापासून एक वाक्य आहे की शेवटी आम्ही आलोय, मदतीला आलोय, पाठीशी तुमच्या आहे, योग्य पद्धतीनं हा कारखाना पुढे जावा, सुंदर पद्धतीनं चालावा आणि आम्हाला पाहायला मिळावं अरे गणेश साखर कारखाना सुंदर पद्धतीनं चाललाय, आता तो एक नंबरकडे चाललेला आहे असं वाटावं, त्याचा अभिमान आम्हाला वाटायला का चला अडचणीच्या काळामध्ये या कारखान्याच्या पाठीशी आपण उभं राहिलो, योग्य पद्धतीने दिशा दिली आणि आता हा कारखाना चांगला चाललाय, तिथल्या सभासदांचं सुद्धा हित होत आहे आणि तो कारखाना त्यांच्या हक्काच्या माणसांचा हा कारखाना आहे, ते जपताय. आणि म्हणून पहिल्यापासूनचं सूत्र आमचं असं आहे की याच्यामध्ये आपण म्हणजे मधला काळ असा होता की इथं कारखाना तुमचा, तुमचा काहीच अधिकार नाही, संचालक मंडळाला आत येण्याची परवानगी नव्हती, MD तिकडचा येऊन इथं बसला होता, एवढं ते पेट्रोल पंप सुद्धा तुमचा राहिला नव्हता, तुमचा पेट्रोल पंप बंद नव्हता केला, तो बंद नव्हता केला, तो चालवायला तिकडच्या संस्थेला दिला होता, म्हणजे तुमचं काय राहिलं होतं? हेतू काय म्हणजे हेतूचा याच्यामध्ये मूलभूत फरक हेतूचा आहे की आमचा हेतू आहे की तुम्ही तुमचा कारखाना चांगल्या पद्धतीने चालवला पाहिजे आणि या विभागाचं जे समृद्धी आहे, तुम्हाला सांगतो, मी पहिल्यापासून सांगतोय की कारखाना हे एखाद्या हृदयासारखं असतं, ते हृदय कसं चालतं, शरीर त्याच्यावर चालतं, सगळं रक्ताचा प्रवाह त्या शरीराला पोहोचवण्याचं काम करतं. त्या पद्धतीनं साखर कारखाना हा सुद्धा जर चांगल्या पद्धतीने चालला तर ते अर्थव्यवस्था बदलवण्याची ताकद त्या साखर कारखान्यामध्ये एक चैतन्य आलेलं दिसत असतं. मागील वर्षी आपण साखर कारखाना किती प्रतिकूल परिस्थिती चालू केला हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही.
कारखाना ताब्यात आला, सभासदांनी दिला त्या संचालक मंडळाच्या ताब्यात, परंतु अडचणीचा डोंगर त्यांच्या पुढे सतत उभा होता. केसेस, इतक्या केसेस चालू की एक गाडी तर फिरतीच ठेवत होती, वकील बिकील घेऊन पळायचा कार्यक्रम होता सगळा. मांडणी करावं लागत असायची आणि सांगावं लागत असायचं की सत्तेचा गैरउपयोग करून जितक्या अडचणी निर्माण करता येतील तुमच्या पुढं तेवढ्या अडचणी निर्माण करण्याचा कार्यक्रम आजही चालू आहे, तेव्हापासून तो चालू आहे. शिवाजीरावांनी सांगितलं फार चांगल्या पद्धतीने, शिवाजीरावांना वेळ कमी मिळाला, आमच्या लक्षात आलं नव्हतं. तर तुम्हाला सगळ्यांना परत परत सांगितलं पाहिजे की अरे किती अडचणीतून आपण पुढे जातो आहोत, किती अडचणी निर्माण केल्या गेल्या. कर्ज मागील वेळेस मिळालंच नाही पहिल्या वर्षी, पहिल्या गणित हंगामाला कर्जच मिळालं नाही. इकडून तिकडून सगळे पैसे उभे केले, तोडीच्या कामगार भरले, त्याच्यातून कारखाना तोड कामगाराच्या माध्यमातून कारखाना कामगारांना तुमच्या सगळ्यांचं खूप अभिनंदन केलं पाहिजे. संचालक मंडळ सभासदांचं, त्याबरोबर कामगार अधिकारी वर्ग कामगारांचं सुद्धा. तर त्यांनी अत्यंत मनापासून तो गणित हंगाम पार पाडला, अत्यंत मनापासून पार पाडला. जो कारखाना इकडून ऊस घातला, साखर निघाली तर पूर्णपणे चालला. जो कारखाना 8 वर्ष थांबत थांबत चालायचा तो सतत चालला. हे सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण आहे. आणि याचं कारण असं की आपलं मन चांगलं आहे, आपला हेतू चांगला आहे. जर हेतू चांगला, मन चांगलं असेल तर काय होऊ शकतं याचं ते उदाहरण होतं. म्हणजे इतक्या अडचणीतून साखर कारखाना सुरू केला आपण. त्यामध्ये परत तुम्हाला रक्कम देणं आवश्यक होतं, ऍडव्हान्स खूप अडचणी. एका बाजूला साखर विकायची, दुसऱ्या मॉलेसेस विकायचं, त्याच्यातून 4 पैसे उभे करायचे, ते तुम्हाला तुमच्या पेमेंट करायचे. या सगळ्या गोष्टी करत करत ही वाटचाल आपण केलेली आहे. आपल्याला कर्ज पाहिजे, हक्काचं कर्ज आहे. खरं सांगतो की जिल्हा सहकारी बँकेने कधीही यापूर्वी राजकारण केलेलं नाही. सगळे कारखाने निरनिराळ्या लोकांचे, निरनिराळ्या नेत्यांच्या कारखाने होते, निरनिराळे पक्ष असायचे, राजकारण वेगवेगळं असायचं, पण त्यामध्ये राजकारण न करता बँक पाठीशी उभं राहत असायचे. प्रथम आपल्या कारखान्याच्या बाबतीत असं दिसलं की बँक सुद्धा राजकारण करायला सुरुवात केली. या वर्षी सुद्धा आग्रह आपण धरला. मागील वर्षी तर किती अडचणी आल्या वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, तेव्हा शिवाजीरावांनी सांगितलं. पण या वर्षी सुद्धा ज्यावेळेस कर्ज मागणी, मी स्वतः चेअरमनला भेटलो, बँकेच्या जाऊन भेटलो, प्रवास करून. जाऊ द्या, कमीपणा घ्यायची पाहिजे तर कमीपणा घ्यावा, एकदाच पैसे मिळाले तर कारखान्याचं चांगलं होईल, आपल्याला एक चांगल्या पद्धतीने पुढे जाता येईल. उपयोग झाला नाही. तुम्ही काय जादू केली मला कळालं नाही, इकडे काहीतरी जादू केली म्हणता तुम्ही, तुम्ही आणि सभासदांनी, की त्याचा परिणाम थोडं हालचाल झाली. काय निर्णय घेतला मला माहित नाही. मला आता काय ती जादू केली, त्याच्यामुळं एका बाजूला कर्ज मंजूर झालं, परत ते रजिस्टर करायचं होतं तुम्हाला गहाण खातं, त्याला तो त्रास झाला म्हणतात, 4 दिवस फिरत होतो तुम्ही पाठीमागं. शेवटी ते गहाण खातं झाले, कर्ज 20 कोटीचा हप्ता मिळाला आणि रात्री 10:35 तिथं ईमेल आला की आता पुढचं कर्ज देऊ नका यांना, ते 20 कोटी मिळाले म्हणून काही गोष्टी करता येत आहेत. आपलं तुम्हाला प्रयत्न करावा लागणार आहे की पुढच्या याच्याकरता हायकोर्टामध्ये जाऊन ते बाकी 20 कोटी सुद्धा मिळवले पाहिजे, कारण त्याशिवाय आपल्याला, कारण मागील वर्षी सुद्धा आपण कर्ज उचलले, निर्णय माध्यमातून पैसे उभे केले, प्रत्येक वर्षी ते शक्य नाही. आपल्याला ते 20 कोटी मिळाल्यानंतर अनेक गोष्टी चांगल्या करता येणार आहे. आणि तुमचे जे स्वप्न आहे, अपेक्षा आहे, दिवाळी गोड, दिवाळी गोड, दिवाळी गोड करायचं खिशात असं तर तुम्ही सगळ्यांचे प्रपंच आहे, तुम्ही करते माणसं आहे, तुम्हाला टेन्शन येतं दिवाळीला, खर्च वाढून जातो, येतं नाही टेन्शन तुम्हाला? हे मोठा प्रपंच आहे, याच्यामध्ये अडचणी येणार, परंतु ते 20 कोटी मिळाले तर आपल्याला काही गोष्टी निश्चितपणे चांगल्या करता येतील आणि त्याकरता तातडीनं कायदेशीर मार्गाने आपण गेलं पाहिजे, हे तुम्हाला सांगतोय. गेले का? तो मला एक कळत नाही का कशा पद्धतीने का अडचण आणायची? जर हा साखर कारखाना चांगला चालत असेल, त्याच्यातून आपल्या सभासदांचं हित होत असेल, आपली जनता ही जर सुखी समाधानी होत असेल तर तिच्या सुख समाधानामध्ये विघ्न आणण्याचं कारण काय, त्यांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं कारण काय, हा खरा प्रश्न पडतोय आपल्यापुढे. इतकी दुष्टबुद्धी ठेवण्याचंच कारण नाही असं माझं मत आहे, काही कारण नाही. संगमनेरला आहे, तुम्ही संगमनेर पहा, अनेक संस्था आहेत त्याच्या माझ्या विरोधातल्या आहेत, चुकून काही त्रास नाही त्यांना. अनेक संस्था आहेत पहिल्यापासून वेगवेगळ्या काही लोकांच्या ताब्यात आहे. 40 वर्षामध्ये एकदाही हस्तक्षेप मी केला नाही, तुम्ही तुमच्या चालवा पण नीट चालवा असं म्हणणार मी. कुठं मतं कमी पडले मला काही बिगर त्रासाचे पैसे मतं देतात लोक, पैशाचा खर्च येत नाही मला. शेवटी तुम्ही जर हेतू चांगले ठेवले तर लोक तुमच्या पाठीशी उभे राहत असतात, हे विसरून चालणार नाही. आणि तो त्या पद्धतीनं खरं म्हणजे इथल्या नेते मंडळींनी सुद्धा वागलं पाहिजे. परंतु कायमच मी दहशतीखालीच ठेवील आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला भाग पडील राजकारण मदत पाठीशी उभा राहायला, ही जी वृत्ती आहे ती बिलकुल बरोबर नाही. हे शेवटी दहशत फार काळ टिकणार नाही. आता हळूहळू चाललंय, काय होते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता इथून पुढच्या कालखंडामधला हा नागरिक सुद्धा ही दहशत खपून घेणार नाही असं माझं मत आहे. आणि तुम्हाला सुद्धा भक्कम राहिले तुम्ही. आज थोडासा बदल झालेला दिसतो तुम्हाला, गोड बोलायला जो अरे कार्य करायचा तो आता बाबा दादा म्हणायला लागले, जो पाहतच नव्हता तो वाकायला लागला. पाहू आपण करून घेऊ, फोन नंबर राहू द्या, लगेच फोन करा, लगेच प्रश्न सुटल असं बोलायला लागले. ते सगळे खाली म्हणाले कावळच्या अंतर पोहोचायला लागले.
पण हा बदल जो झाला ना, खरं सांगतो मला, हा बदल तुमच्या आमच्यामुळे झाला बरं का. आपण सगळे एकत्र आलो म्हणून. या बदलाचं कारण सुद्धा लक्षात ठेवा, विसरू नका. तुम्ही जर विसरले का का बदल झाला तर परत फसल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. आता त्या जास्त बोलत नाही, मला ट्रेन पकडायची, काही लोक भेटण्याकरता आलेत, मला त्यांना भेटायचे. परंतु एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक गोष्ट सतत आता अलीकडे भाषण ऐकायला मिळतात तर संगमनेरला उभं राहायला येणार, माझं पुढे काय म्हणणं आहे, या मी तर स्वागत करायला तयार आहे. आमचे लोक सुद्धा स्वागत करायला तयार आहे संगमनेरवाले. कधी येतात म्हणतात, येऊ द्या म्हणता, येऊ द्या, काही अडचण नाही. लोकशाहीचा अधिकार दिला राहावं, विचार काय मिळेल. एक म्हणत असतात तेव्हा मी महसूल मंत्री, ते महसूल मंत्री, ते काय किती कामाचा फरक. खरं आहे, कामाचा खूप मोठा फरक आहे. आम्ही महसूल मंत्री राहिलो पण कोणाला विनाकारण जेलमध्ये घालायचं काम केलं नाही. तुम्हाला अनेक उदाहरणं आहेत तुमच्या भागामधले, फक्त विरोधात गेला म्हणून जेल आहे खोट्या केसेसमध्ये. हा अनुभव तुमचा आहे. विरोधात बोलला म्हणून गुंड येतात आणि रस्त्यावर मारतात, हे चित्र तुम्हाला पाहायला मिळते. गुंड पाळलेत काही, रस्त्यावर मारतात पोरांना का तो विरोधात आहे म्हणून. अरे हे काय आम्हाला जमलं नाही, हे खरं आहे, आपण मान्य करावं लागेल. ते म्हणतात काय जमलं काय नाही, हे काय जमलं नाही आम्हाला, ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला हे जमलं, पण हे जमलेलं तुमचं आहे ना, हेच तुम्हाला शेवटी धडा शिकवणार आहे. कारण ते शेवटी तिथे घाबरणार नाही, मत द्यायला जेव्हा जातील त्यावेळेस घाबरणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता घाबरतील, पुढे येणार नाही, नको बा आज जनरल मिटिंगला नको जायला, उगाच ते कळलं होईल, असं काही असतील लोक. पण मतदान आपल्याला केलं की नाही रे? हे बा हुशार आहेत मंडळी, एवढं काय भोळं समजायचं कारण नाही. कोणी काय केलं, कोणत्या कारकिर्दीत काय नाही, हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही. म्हणजे आता MIDC आणली, MIDC आणली तुम्ही, MIDC आणायला एवढं वर्ष लागले का? तुमचे तर आता 30 वर्ष झालेत आमदारकीचे, मंत्री राहिले तुम्ही. अगोदर तर आमचे फॅमिली, फॅमिली काय कुटुंब काय म्हणतात, काय म्हणतात शब्द आहे, हा परिवार, परिवार, अरे परिवार तर 50 वर्षापेक्षा जास्त झाला. मग एवढं वर्ष कशा लागले MIDC आणायला? मग आता MIDC आणणार आहे तर मागच्या 5 वर्षामध्ये तुम्ही सांगितलं होतं गणेश कारखाना असा चालू तसा चालू, त्याचं काय झालं? पुढच्या 5 वर्षात का नाही चालवता आला तुम्हाला? त्यावेळेस तुम्ही म्हणले होते की ITचं सेंटर आणू, IT hub करू, रोजगार निर्माण करू. पुढे 5 वर्षात काय झालं? मग निवडणुका आल्या म्हणून MIDC, असा अर्थ त्याचा आहे. उलट ते शिर्डीचं हॉस्पिटल का कमी झालं चालायचं याचा विचार केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, हे लक्षात घ्या.
या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अभ्यास आहे, त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही. निळवंडेच्या बाबतीत सुद्धा एकच गोष्ट नाना साहेबांनी इथं प्रश्न काही उपस्थित केले ते खरं आहे की पाणी हा सगळ्यात मूलभूत गोष्ट आहे. तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट करावं लागणार आहे, ती म्हणजे आपल्याला ऊस हे पीक घ्यावंच लागणार आहे, स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करावा लागणार आहे आणि स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करत असताना त्याचं टनेज, एकरी टनेज हे वाढवणं सगळ्यात महत्वाचं आहे. आताच जे आहे तुमचं हेक्टरी टनेज ते पाहता आपण कधी पोहोचू त्या टार्गेटला माहित नाही, पण एकरी 100 टनापर्यंत जायचंच आहे आपल्याला, असं ठेवून विचार तुम्ही करा, तुमचा कारखाना सगळ्यात चांगला भाव देणाऱ्या कारखान्यामध्ये जाऊन बसेल याची खात्री मी देतो. एकरी 100ला जायचं, आता एकदम जाईल का तो नाही जायचा, पण प्रयत्नानं तुमचा डेव्हलपमेंटचा जो विभाग असेल चेअरमन, तुम्ही तो जरा सक्षम आपण करा. सुदैवानं यावर्षी पाऊस पाणी चांगलं झालंय, खरंय पाऊस पाणी चांगलं झालंय, निळवंड भरलंय, भंडारदरा भरलंय, जायकवाडी भरलंय, इकडची धरणं आपली भरलेली आहेत, त्यामुळे पाण्यामागं पाणी येईल असं मला वाटतं, त्याच्यात काही अडचण मला वाटत नाही. समन्यायचा ताण आहे, माझ्यावर समन्यायचा आरोप केला, आता काय एक एक आरोप आता तुम्हाला सांगत आज. समन्यायचा आरोप म्हणजे त्यांच्यामुळे समन्याय झाली, माझ्यामुळे. सर्वाचा आरोप आहे माझ्यावर, समन्याय म्हणजे त्यांच्यामुळे झालं, पण माझ्यामुळे झाले. तुम्ही कुठे होते? तुम्ही विधानसभेत नव्हते का मंत्रिमंडळात नव्हते, कुठे होते तुम्ही? अरे समन्यायच्या विरोधात मोर्चे आम्ही काढले, संघर्ष बंद ठेवलं, आम्ही म्हटलं सगळे राजकारण विसरून एकत्र येऊ समन्यायच्या. त्यावेळेस असं म्हटलं, ते पिचड म्हटले की चला आपण सगळेजण भंडारदराला जाऊ, त्यावेळेस आठवा तुम्ही सगळेजण एकत्र, सगळं राजकारण विसरून चालायचं, एकत्र यायचं. त्यावेळेस ते म्हटले की यांना गोळीबार करून पोरं मारायचे आणि त्याच्यावर राजकारण करायचंय. तुम्हाला आठवतं की नाही तपासून घ्या, कोण म्हटलं होतं ते तपासा. यांना पोरं, आम्ही मोर्चा काढत होतो, आम्ही धरणं धरत होतो, आम्ही बंद ठेवत होतो, कुठेही हुकच होऊ नाही. आणि तुम्ही नव्हते का तिथं? तुम्ही म्हणायला पाहिजे होतं का समन्याय झालं तर मी राजीनामा देऊन टाकील आमदारकीचा आणि मंत्रिपदाचा, असं का म्हटलं नाही तुम्ही? एक वाक्य दाखवायचं फक्त, एक समन्यायच्या विरोधात एक वाक्य त्यांचं दाखवायचं. अरे आरोप करता तुम्ही, खोटे नाटे आरोप करता, हे काही लोकांना पटणाऱ्या गोष्टी असं नाही. निळवंड कसं झालं, काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. निळवंडाकरता इथे इतिहास नानासाहेबांनी सांगत असताना सांगितलं की 92ला निळवंडीचं काम सुरू झालं, 92 साली, 92 ते 95 चांगलं काम चाललं, 95 ते 99 पर्यंत पुन्हा त्या कामाची गती मंदावली. 99ला पाटबंधारे खातं मी राज्यमंत्रीपद घेतलं, दुसऱ्या दिवशी काम चालू केलं आणि 2012ला पूर्णपणे पाणी अडलेलं होतं.
निळवंड्याला कुठेही मदत केलेली दिसत नाही, कुठंच मदत नाही. ना पोरं ती लावून घेतली त्यांच्या संस्थेत, ना एखादा बिघाभर जमीन दिली, असं कुठेही नाही. कॅनलचे लोक म्हणायचे निळवंडे होणार आहे, बंधारा होणार आहे, पाणी येणार नाही. कॅनल केले, कॅनलला पाणी आलं. आता पुन्हा हे 2.5 वर्ष आपल्याला मिळाले, त्याचा पूर्ण उपयोग आपण निळवंड्याकरता केला, पूर्ण उपयोग आपण केला. हा, आता नशीबवान हे एवढं का सोडायला, म्हणून ते जनता श्रेय देणार आहे. निळवंड्याचा पाण्याचा विनियोग नानासाहेब आपल्याला त्याच्यावर बसायची कधी माझी तयारी. हे थोडेसे 2 महिने आता आपल्याला जरा व्यवस्थित करावं लागेल, थोडा वेळ कदाचित मला कमी मिळेल. आता इथून मुंबईला पोहोचायचं, 2 दिवस परत मिटिंगा करायच्यात मला, धावपळ आहे माझी, धावपळ चालू आहे राज्यामध्ये, मी जातोय नेण्या ठिकाणी. एक दिवस चंद्रपूरला असतो तर दुसऱ्या दिवशी तिकडे कोल्हापूरला असतो, अशी परिस्थिती आहे माझी. मुंबईत असतो तर कधी लगेच नांदेडला जावं लागतं, अशी आहे परिस्थिती. जी जबाबदारी दिलेली आहे पक्षाने असेल किंवा सगळ्यांनी, ती पार पाडण्याचा प्रयत्न मी करतो. त्या धावपळीत मी आहे, तर धावपळीत असलं तरी तुम्हाला विसरत नाही, लक्षात ठेवा. म्हणजे आज माझा एकही दिवस असा जात नाही की घुगरकरांना म्हणत असतो, विवेक भैयाला फोन करीत असतो आणि म्हणत असतो, बाबा अरे फार मोठी जबाबदारी घेतलेली आपण, इतिहास लिहिला जातोय, आपला इतिहास लिहिला जातोय, तो इतिहास चांगलाच झाला पाहिजे. पुढे लोकांनी म्हटलं पाहिजे की ते आले, चांगलं केलं तिने, हे खरं आहे असं म्हटले पाहिजे इतिहासामध्ये. कारण आमचा कोणताही स्वार्थ याच्यामध्ये नाही. आम्ही येतो तुमच्याकडं तुमचं चांगलं करण्याकरता येतो. राहता भागात येतो, शिर्डी भागात येतो, नाही तर पाच त्या कोल्हार भागात जात असतो, तिथलं चांगलं काय करता येईल याच्याकरता जात असतो. लोक वाईट कसं करता येईल म्हणून पाहत असतात, आम्ही चांगलं कसं करता येईल हे पाहत असतो. हा मूलभूत फरक आहे. त्यामुळं जितकं चांगलं करता येईल, जेवढी शक्ती आमची असेल, परमेश्वराने जी ताकद दिली असेल, कुठलीही शक्ती असेल, तिचा पुरा पूर्ण उपयोग हा तुमच्या चांगलं करण्याकरताच करायचा, हे आम्ही ठरवलेलं आहे. एवढं या निमित्तानं मी आपल्याला सांगितलं. पण तुमची साथ सुद्धा तशीच पाहिजे. आजारी पैलवान पुन्हा कुस्ती खेळायला लावायचा आहे, 4 दिवस खुराक दिल्या दिल्या म्हणायचं नाही तू खेळ कुस्ती आता, असं होऊन नाही चालत. थोडी ताकद अंगात यावं लागेल. तुम्ही एक पैलवान म्हणला, आज खरा पहिला चांगला पैलवान आहे, पण आजारी पडलाय मधल्या काळात, पुन्हा आम्ही खुराक घालतोय, काळजी घेतोय, व्यायाम करायला लावतोय, पण तुम्ही लगेच कुस्ती खेळायला लावली तर अवघड होईल. थोडे दिवस जावं लागतील. 4 डाव सुद्धा तुम्हाला शिकवून जाऊ आम्ही, तसं जाणार नाही. आमच्या संस्था चांगल्या का, पोलीस साहेबांच्या संस्था चांगल्या का, याला कारण आमच्या लोकांनी जी शिस्त लावून दिलेली ना, त्या शिस्तीमध्ये आम्ही कधी खोट येऊ देत नाही तुम्हाला, त्याच्यात चूक होऊ द्यायची नाही. म्हणून सगळ्या गोष्टी कशा चांगल्या चाललेल्या आपल्याला दिसतात. उगं उलट्या पालट्या उद्योग आम्ही करत नाही. थोडंसं कटू असतं, कधी कधी कटू असतं, औषध कडू असतं, परंतु ते जर आजार बरं करणार असेल तर ते घेतलं पाहिजे, या गोष्टी विचार करायला पाहिजे. आणि म्हणून कदाचित थोडं कोशिश हे सगळे सहन करताय तुम्ही, मी नाकारत नाही, परंतु ती आपण थोडी सहन करून तुम्हाला असं दिसत की आज जी स्थिती मागे होती त्याच्यापेक्षा चैतन्य आलेलं आपल्याला दिसतं, बाजारपेठेला चैतन्य आलेलं दिसतं. राहत्याच्या बाजारपेठेमध्ये सुद्धा हा कारखाना चालला तर किती बदल झाला विचारा तिथल्या व्यापाऱ्याला जाऊन, काय फरक झाला. पानपट्टीवाल्याला विचारलं नाही तर चहावाल्याला विचारा का फरक झाला का नाही तो धंद्यात. हा फरक सगळा अर्थव्यवस्थेत होत असतो. फक्त हे टप्प्या टप्प्यानं असं पुढं जात आपण जाणार आहोत. याच्याकरता थोडं कदाचित कोशिश सहन करायची वेळ आली तर ती सहनही केली पाहिजे, परंतु आपल्याला काळजीपूर्वक हे जावं लागणार आहे. त्या पद्धतीने आपण ही वाटचाल करूया. काही गोष्टी आहेत, आम्ही बसतोय, पुन्हा बसतोय. दिवाळी गोड म्हणजे काय मला काही समजलं नाही, परंतु <laughs> वेळ भैया आम्ही सगळे बसू, थोडेसे पैसे तरी मिळवण्याचा प्रयत्न केला तर अनेक गोष्टी लवकर ते 20 कोटीचं कर्ज जर ते उपलब्ध याच्याकडून झालं तर अनेक गोष्टी सोप्या होऊ शकतील. परंतु एक लक्षात ठेवा की एक दिवस तुमचा जर आम्ही म्हणतो तसं चाला, व्यवस्थित पद्धतीनं चाललो आपण, काळजीपूर्वक चाललो, काही उद्योग काही कुठं न करता व्यवस्थित पद्धतीने गेलो, एक 5 वर्षानंतर ज्यावेळेस निवडणूक येईल ना त्यावेळेस तुम्ही म्हणाल की महाराष्ट्रातले जे चांगले कारखाने त्यामध्ये आमचा कारखाना आहे, हे अभिमानानं तुम्ही सांगाल एवढं तुम्हाला हे सांगाल. पण कधी 5 वर्ष काम करावं लागणार, चांगलं काम करावं लागणार. काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील, काही न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करायची असतील त्या सगळ्या केल्या पाहिजे. चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर कशा घडल्या तपासलं पाहिजे, ते दोष दूर केले पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण करूया आणि त्यामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य करावं ही अपेक्षा या निमित्तानं करतो. आणि आता अनेक गोष्टी आहेत त्यावर काय मी बोलत नाही, तुम्ही चिठ्ठ्या दिल्या तरी, परंतु एक चांगल्या पद्धतीनं आपली सगळी वाटचाल करूया एवढंच मी सांगतो. तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द सांगतो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.